मित्रांनो, अश्मयुगीन काळात माणूस गुहेत राहायचा हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. पण या 21व्या शतकात सुद्धा अशी काही माणसं आहेत की जी आजही डोंगराच्या कड्या कपाऱ्यांमध्ये आणि गुहेमध्ये राहतात. कुठे राहतात माहिती आहे? चला बघूया.
नमस्कार मित्रांनो, गाव दौरा भाग क्रमांक 2 मध्ये मी Varsha Chaskar पुन्हा एकदा आपल्याला घेऊन आले आहे एका अशा गावात जिथे सूर्य तब्बल 1 तास उशिरा उगवतो आणि 1 तास लवकर मावळतो. जवळपास अर्धा दिवस अंधारात असणारं हे गाव पुण्यापासून आहे फक्त 2 तासांच्या अंतरावर. राजगुरुनगर ते अकोले असा प्रवास करत मी पोहोचले फोपसंडी या गावात. स्वातंत्र्यपूर्व काळात पोप नावाचा ब्रिटिश अधिकारी या गावाचं सौंदर्य पाहून दर रविवारी इथे येऊ लागला. पोप संडेला येतो म्हणून गावाचं नाव पोप संडे असं झालं. पुढे त्याचा अपभ्रंश होऊन फोपसंडी हे गाव जगासमोर आलं. पोपच्या निवासाचे काही अवशेष आजही इथे बघायला मिळतात. ऐतिहासिक किल्ले, प्रसिद्ध धबधबे आणि प्राचीन मंदिरांनी वेढलेल्या या गावाची एक अनोखी गोष्ट म्हणजे इथे आजही काही लोक चक्क गुहेत राहतात. डोंगराच्या कपारीत अशी एक चूल, मोजक्या वस्तू, गाई, शेळ्या, बाहेर रचून ठेवलेला लाकूड फाटा आणि ताट्यांपासून उभ्या केलेल्या भिंती. अगदी अनटच निसर्ग, पण सुंदर दिसणाऱ्या चित्रामागे दडलाय तो या गावाचा त्यांच्या अस्तित्वासाठीचा कठोर संघर्ष. अगदी पाणी सुद्धा डोंगराच्या खालून डोक्यावरून घेऊन यावं लागतं. जगाच्या फार संपर्कात नसलेल्या पण महाराष्ट्राचं वेगळेपण जपणाऱ्या अशा गावांकडे महाराष्ट्रातील कोणतंच शासन लक्ष देत नाही, ही बाब खेदाचीच. आपल्या प्रपंचासाठी पाणी, भौतिक सोयी आणि लाईट विना एका बत्तीच्या प्रकाशात जीव मुठीत घेऊन गुहेत प्रपंच थाटणारी ही जगावेगळी लोकं या गावची ओळख बनली आहेत. यांच्या घराच्या भिंतींना शेणामातीचा गंध तर माणसांना माणुसकीचा सुगंध आजही टिकून आहे. अशा ठिकाणी तुम्ही किती दिवस राहू शकता ते कमेंटमध्ये नक्की कळवा.
एका बत्तीच्या प्रकाशात आयुष्याच्या संसाराची वात फुलवणं हे सहज शक्य तर नक्कीच नाही.